होणार आहे. एखाद्या आमदार खासदाराला सोडवल्याशिवाय, त्याला पेटवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि मी हा शब्द देतो, त्या सगळ्यात पुढे हा मंगेश साबळे तुम्हाला दिसेल. ही क्रांतीची सुरुवात आहे. आणि त्यांना सांगायचं की मला हा रस्ता आहे, मला हा रस्ता पाहिजे. एकदा दिलं, दोनदा दिलं, तीनदा दिलं, ऐकलं नाही, मी गटारात बसलो. पाहिलं तुम्ही, गटारात बसलं की झक मारून ते पळत यायचे, रस्त्याचं माप घ्यायचे आणि रेकॉर्डला मला रस्ता एफ घ्यायचे. अशा पद्धतीनं मी काम आउट ऑफ लाईन जाऊन मी कामं केले. मी असे नाही केले की साहेब द्या मला द्या. ते आमदारांना मागच्या पंचवीस वर्षात दहा लाखाचं काम दिलं, खासदारांना तर काही कामच दिलं नव्हतं. मग पाच कोटीचं कामं कुठून आले अडीच वर्षात? तर हे मी स्वतः भांडलोय, मी त्या ऑफिसला गेलोय की मला पाहिजे. माझं डीपी, माझ्या गावामध्ये लाईट राहत नव्हती, तर डीपी नाही म्हणून मी त्या नागराहून तर गेलो तिथं, नागराहून तिथं गेलो, त्या एम एस सी ला गेलो. आपण आपण समोर यावं लागतं, कोणीतरी आवाज उचलला. तिथं भरपूर आहे, तिथं भरपूर पडलेलं आहे. डीपीडीसी मधून, जिल्हा नियोजन समितीमधून तीनशे कोटीचा निधी जर जिल्ह्याला आला तर आमदाराला, पालकमंत्र्याला शंभर कोटी, तिथल्या आमदारांना शंभर कोटी आणि तिथल्या कलेक्टरला, सीओला शंभर कोटी खर्च करण्याचा अधिकार आहे. आपण काय केलं, पालकमंत्र्यामागे पळालो शंभर कोटीसाठी, आमदारामागे पळालो शंभर कोटीसाठी, पण ते शंभर कोटी अधिकाऱ्यांकडे आहे, त्याच्याकडे आपण लक्ष दिलं नाही. मग आमदार काय करतं, कामं विकतं बाबा. वीस लाखाचं काम दिलं तर दोन लाख रुपये घेतो, दहा लाखाचं काम दिलं, बरोबर ना सरपंच आहे की दहा लाखाचं काम दिलं तर एक लाख रुपये घेतो बाबा. अधिकारी एक लाख रुपये घेतो, काम मंजूर करायला एक लाख रुपये लागतात, अधिकाऱ्याला काम करायला पैसे लागतात, पैसे काढायला मंजूर झाल्यानंतर काम केल्यानंतर ते एमडी बनल्यानंतर ते काढायला पैसे लागतात. आणि व्यवस्था भ्रष्ट झालेली आहे. आज महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतीला कीड लागलेल्या आहे, मोजक्या ग्रामपंचायती सोडल्या तर भ्रष्टाचाराने विखुरल्या गेल्या, पोकळ झालंय सगळं. आज लोक फक्त मोठ्या आशेने ग्रामपंचायतकडे बघतायत, मात्र मध्ये जो भ्रष्टाचार सुरू आहे, प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे. आज दोन वर्ष झाले ग्रामपंचायतला निधी नाही बाबा, मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, दोन वर्ष झाले कुठल्या आमदाराला निधी नाहीये. ते पैसे गेले कुठं? आपण म्हणतो लाडक्या बहिणीला गेले, लाडक्या बहिणीला किती पैसे गेले बाबा? नाही एवढे पैसे गेले. आपलं बजेट खूप मोठं आहे. आपण म्हणतो एकतीस हजार कोटीची शेतकऱ्यांना, एकतीस हजार कोटीची दिली तर मग कुठे एवढे पैसे? आठ हजार पाचशे रुपये तुम्ही आम्हाला देताय. हे खूप मोठं जाळं आहे, हे भ्रष्टाचाराचं जाळं पोखरलंय, त्याच्यात सगळे भ्रष्टाचारी. मी वारंवार सांगतोय, जो जेवढा जास्त जबाबदारीने बोलतोय, जो जेवढा जास्त मोठा नेता आहे तो तेवढा हरामखोर आहे, तो तेवढा लबाड आहे, तो तेवढा गुंड आहे, म्हणून तो त्या पदावर गेलाय. बरोबर आहे? आज एखाद्या मोठ्या नेत्याचं नाव घ्या बरं तोंडावर, चांगले शब्द येतात का तुमच्या तोंडावर? आजूबाजूचे बघा बरं, गुंडा आहे म्हणतो आपण, काय म्हणतो रे? अरे यांनी लुटलंय, आपलं लुटलंय, आपल्या करातून यांच्या सरपंचाचं, ग्रामसेवकाचं, आमदाराचं, खासदाराचं पगार कुठून होतं? कुठून होतं पगार?
टॅक्स देतोय आपण. टॅक्स, तुम्ही जे कपडे घेतात का आज कपडे बाबा, त्याच्यावर देखील टॅक्स आहे. तुम्ही जो चष्मा लावलाय त्याच्यावर टॅक्स आहे, तुमच्या बुटावर टॅक्स आहे, तुमच्या घड्याळावर टॅक्स आहे बाबा. तुम्ही बिड्या पिता का? बिड्या बिड्यावर टॅक्स आहे, बंडलवर तुमच्या. अशी एकही गोष्ट नाही आहे याच्यावर तुम्ही टॅक्स भरत नाहीये. या टॅक्सच्या पैशातून हे यांच्या पगारी होत आहेत, आमदाराच्या पगारी, खासदाराच्या पगारी. तीन लाख पगार आहे खासदाराला. काय गरज आहे तीन लाख पगाराची? शंभर कोटीचे कामं वाटले की त्याला पाचशे पन्नास कोटी तर घरात येतात. काय गरज आहे त्याला पगाराची? ही सिस्टम पूर्ण पोखरलेली आहे. आणि ही त्या तेच मी म्हणतोय, हे बदलायचं असेल तर तरुणांना पुढे या. तुम्हाला जी आर माहित पाहिजे, तुम्हाला कायदा माहित पाहिजे. पण आपल्याला हेच कळत नाही, आपल्याला जी आरच माहित नाही. अरे बाबा, ते कामच नियमात होतं. डीपी जळाला आपला तर गाडी पाठवावं लागते डीपी आणायला. आपल्याला जी आरच माहित नाही. यांनी आपल्याकडनं आपल्या वावरात पोल लावले, यांचे नियम आहे. डीपी जळाला तर अठ्ठेचाळीस तासाच्या आत तो बसवावा लागतो. हा जी आर आहे शासनाचा, आपल्याला माहितच नाही. माझा प्रश्नच तो आहे, तुम्हाला प्रश्न कळला नाही. माझं माझं उत्तर त्या प्रश्नामध्ये लपलेलं आहे. सुशिक्षित तरुण पोरांना पुढं आणा, तुम्हाला आपोआप सगळं सोयीस्कर होईल. तुमचे रस्ते होतील, तुमच्या गावगाड्याचे सगळे कामं होतील, तुमच्या गायगोठ्याच्या फायली होतील, तुमच्या विहिरी होतील. मी करून दाखवतोय ना, मी मी खोटं बोलतो असं वाटतंय तुम्हाला? माझ्या गावात तुम्ही विचारून बघा एखाद्या शेतकऱ्याला. आज मोजके लोक सोडले, चार दोन लोक सोडले, तर प्रत्येक गावात लाभ देण्याचं काम मी केलं. माझ्यासोबत जे फिरत होते त्यांच्या फायली मी फेकून दिल्या. मी सांगितलं नाही, जो नियमात असेल, मी सगळ्यांचा सरपंच आहे. मी ग्रामसभा घेतल्या, मी सगळे अधिकारी ग्रामसभेत बोलवले, इंजिनियर बोलवले, वायरमन बोलवले, पोलीस स्टेशन बोलवलं, तहसीलचे अधिकारी बोलवले, कृषी अधिकारी बोलवले आणि जागेवर समस्या सोडून घेतल्या. आज माझ्या एकही फेर गावातला प्रलंबित नाही बाबा. फेर दोन दोन वर्ष पाच पाच दहा दहा वर्ष फेर करत नाही ते लोक. त्याला पर्याय एकच आहे, सुशिक्षित तरुण पोरांना पुढं करा, त्यांच्या पाठीवर. तुम्ही एखादा नेता, एखादा मोठा माणूस, एखादा मोठ्या कुटातला, एखाद्या मोठ्या भावकीतला, एखादा पैशावाला माणूस जर सरपंच केला, तो परत तुमच्या घरात चहा प्यायला देखील येत नाही. गरज नाही त्याला, गरज नाही त्याला. असा माणूस पुढं करा ज्याला आवड आहे, जो अर्ध्या रात्री तुमच्यासाठी धावून येईल. मग तो ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो की पंचायत समिती असो. आज काय करतो आपण, ज्याच्याकडे करोडोनी प्रॉपर्टी आहे, ज्याच्याकडे करोडोनी संपत्ती, त्यालाच आमचे दादा, आमचे नाना, आमचे काका, आमचे साहेब कशाला येतील तुमच्याकडे? ते कशाला मालाला भाव नाही ना? माझ्या कापसाला आज पंधरा हजार रुपये भाव पाहिजे होता, सोनं कुठं गेलं? कापसाला किती भाव आहे? सहा हजार, नऊ हजार, सहा हजार, दहा वर्ष झाले सहा हजार. कशाला?
कापूस लावणार. मकाला भाव पाहिजे होता चार हजार, मकाला भाव आहे आज ओली मका आहे आमची तुमची बाराशे तेराशे. कुठून पैसे येणार आहे बाबा आपल्या घरात? ही ठिणगी या ठिकाणी आपल्याला पेटवावं लागणार आहे. तुमचे रस्ते करणं हे तुमच्या ग्रामपंचायतचं, तुमच्या पंचायत समिती सदस्याचं आणि तुमच्या जिल्हा परिषदचं काम आहे. मी बजावून या ठिकाणी सांगतो. त्यांनी पाच वर्षात दहा वर्षात ते करायला पाहिजे होतं, पण मक्तेदारी त्यांची एवढी आहे की हा काका माझ्यासोबत आहे, तो नाना माझ्यासोबत आहे, तो दादा माझ्यासोबत आहे, आणि त्या गावातले मेन मेन पाच लोक माझ्यासोबत आहे. मला काही गरज नाही त्यांच्या गावात जायची, मला काही गरज नाही त्यांचा रस्ता करायची, मला काही गरज नाही त्यांची कामं करायची. मेन मेन खुटातले चार जण जवळ धरायचे, मला काही गरज नाही, पुढच्या वेळेस आरामशीर निवडून येतो. कसा विकास होणार आहे आपला? आणि हे जे मेन मेन लोक आहेत त्यांना देखील हात जोडून विनंती आहे, तुमच्यासाठी नाही पण गरिबांच्या लेकराकडे बघून एक क्रांतीमध्ये तुम्ही सामील व्हा आणि तरुणांच्या हातामध्ये सत्ता द्या आणि या बदलत्या महाराष्ट्राचे, बदलत्या ग्रामपंचायतचे साक्षीदार तुम्ही व्हा. एवढीच एक विनंती करण्यासाठी या ठिकाणी मी आलोय. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. अजून काही प्रश्न आहे का तुमचे?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी ऐन दिवाळीच्या दिवशीच आमदार, खासदार, प्रशासनातील कर्मचारी, अधिकारी यांना पट्ट्यावर घेतलेलं आहे आणि त्यांनी अक्षरशः या आमदार, खासदार आणि अधिकारी मंडळींना धू धू धुवून काढलं. काय आहे सगळा प्रकार तुम्ही पाहिलेलाच आहे. तर मंडळी, या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडनं किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत, स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे ज्यामध्ये आमदार असतील, खासदार असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, या सगळ्या मंडळींकडनं कामाची अपेक्षा केली जाते. आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे, आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे, आपल्या क्षेत्राचा विकास झाला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. पण प्रशासनातील अधिकारी आणि लोकप्रतिनिधी हे संगनमताने कामाची कशी दिवाळी करून टाकतात या सगळ्या गोष्टींची उदाहरणं यावेळेस मंगेश साबळे यांनी आपल्याला दिलेलं आहे. ते म्हणतात की ग्रामपंचायत आणि या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होणारी कामं आणि या कामांसाठी लागणारा निधी हा एकतर प्रशासकीय अधिकारी सोडतच नाहीत किंवा देतच नाहीत, आणि दिला तरी त्याच्यामध्ये या लोकप्रतिनिधींची टक्केवारी, त्यांची सगळी लाच आणि इतर प्रकरणं हे प्रचंड वाढलेले आहे. त्यामधनं पैसा खाण्यासाठी काय करता येईल या गोष्टींवर त्यांचं जास्त लक्ष असतं आणि कुठल्याही कामामध्ये यांना फक्त पैसा खायचं पडतं.
पण एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून, एक सरपंच म्हणून पोटतिडकीने ज्यावेळेस काम करायची वेळ येते त्यावेळेस आपल्याला मग आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागतो. बरीचशी कामं ही करवून घ्यावी लागतात. विनंत्या करून काही होत नाही. ज्यावेळेस आपण विनंती करतो, ज्यावेळेस आपण शांततेच्या मार्गाने जातो त्यावेळेस आपल्याला लाथाडलं जातं आणि मग आपण आंदोलनाचा पवित्रा ज्यावेळेस घेतो त्यावेळेस मात्र यांची सगळ्यांची अक्कल ठिकाणावर येते, असं यावेळेस मंगेश साबळे हे प्रकर्षाने आपल्याला सांगताना दिसतात. तर मंडळी, आज दिवाळी आहे. या दिवाळीच्या शुभमुहूर्तावर त्यांच्या गेवराई पायगा या गावामध्ये आज दिवाळी स्नेहमिलन आणि ग्रामपंचायतीमध्ये गावकऱ्यांच्या सोबत वार्तालाप त्यांनी केला. ते गेवराई पायगाचे सरपंच होते आणि आता या सगळ्या प्रकरणामध्ये आजच्या दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना गावची प्रगती, गावामध्ये होणाऱ्या गोष्टी, गावामध्ये घडणाऱ्या घटना, गावामध्ये होणारी कामं या सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा यावेळेस मंगेश साबळे यांनी आपल्या गावकऱ्यांच्या समोर मांडलेला आहे. त्यांना होणारा त्रास, त्यांना होणारी तकलीफ ही सगळी गावकऱ्यांच्या समोर त्यांनी मांडलेली आहे. त्याचबरोबर गावकरी कशा पद्धतीनं आपल्याला साथ देत आहेत याचं देखील त्यांनी उदाहरण सांगितलं. आणि जी कामं गावासाठी करायची आहेत, जी कामं आपल्या क्षेत्रासाठी करायची आहेत, जी कामं आपल्या आजूबाजूच्या मंडळींसाठी करायची आहेत, गावकऱ्यांसाठी करायची आहेत, त्या कामांसाठी लागणारा पैसा आपण कशा पद्धतीनं मिळवतो आहोत, आपण कशा पद्धतीनं तो निधी खेचून आणतो आहोत याची देखील काही उदाहरणं यावेळेस मंगेश साबळे यांनी दिलेली आहे. तर मंडळी, मंगेश साबळे यांचा हा व्हिडिओ दिवाळीच्या दिवशीच म्हणजे आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावरनं हा व्हिडिओ प्रकाशित केलेला आणि यामध्ये मंगेश साबळे यांनी पुन्हा एकदा सत्तेमध्ये असलेल्या लोकप्रतिनिधींना किंवा सत्तेत नसलेल्या लोकप्रतिनिधींना, प्रशासनातील कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना चांगलंच धुतलेलं आहे. तर या सगळ्या विचारांबद्दल, मंगेश साबळे यांच्या म्हणण्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंटमध्ये तुम्ही अवश्य नोंद करा. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.
स्थळी तुम्ही आलेले आहात. अतिशय नाजूक परिस्थिती मंगेश साबळे यांची या ठिकाणी बघायला मिळते. काय सांगा?
गेल्या दोन वर्षापासून आपण मंगेश साबळे यांनाही बघताय की एकदम हाडामासाचा सरपंच. सरपंच कसा असावा तर मंगेश साबळे यांच्यासारखा असावा. कित्येक आंदोलनं त्यांनी केले आणि ते प प्रत्येक व्यक्तीला भावले. आज त्यांनी ज- आज त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. काल अक्षरशः त्यांच्या नाकातून रक्त आलं आणि आम्ही सगळ्यांनी तो व्हिडिओ बघितला, प्रत्येक व्यक्तीने बघितला, सगळेजण गैरवरले. आज प- अं, म- म्हणजे आम्ही नारायणगडाच्या मराठाच्या दसरा मेळाव्याच्या नियोजनात होतो, त्यामुळे आम्ही येऊ शकलो नाही. आज त्यांची भेट घेतली, पण या ठिकाणी त्यांनी शोकांतिका अशी आहे की आज सहावा दिवस आहे, ना the collector the दखल घेते ना तहसीलदार दखल घेते.
मंगेशजी यांच्याकडनं असं ऐकायला मिळतं की सुट्टी टाकून जिल्हाधिकारी हे निघून गेले आहेत म्हणे.
यांना उत्तर द्यायला उत्तरच नाही ना, यांच्याकडे पैसेच नाही ना. या म्हणजे आपण काय केलेलं आहे आजपर्यंत, हे अधिकारी लोक गेंड्याची कातडीचे झालेले आणि राज्यकर्ते तसेच झालेले. जोपर्यंत एखाद्या व्यक्तीचा अंत पाहत नाही तोपर्यंत ती तशीच परिस्थिती होणार आहे. अहो आपण शेतकरी राजा आहे, शेतकरी राजा नुसतं म्हणायला आहे सर, शेतकरी राजा आहे. शेतकऱ्याच्या पोराला पोरी भेटत नाही, शेतकऱ्याच्या पीक मालाला भाव भेटत नाही, शेतकऱ्याला पाणी भेटत नाही, वीज भेटत नाही. अरे यांनी खायचं काय, जगायचं कसं? सर गुरंढोरं वाहून गेले, शाळा वाहून गेल्या, दप्तरं वाहून गेले, अहो शेत वाहून गेलं, आता करणार काय? आणि दिवाळी आली हो, दिवाळी गोड करायची तर सरकारने आता द्यायला पाहिजे.
सोयाबीन उत्पादक शेतकरी आपल्या आजूबाजूला जो तेल पिकवतो, आज त्याच्याच घरात दिवाळीला दिवा लागणार नाही, या परिस्थितीकडे कसं पाहता?
अरे आमच्या गावात, मी या सिल्लोडचा भूमिपुत्र आहे, माझं गाव मोडा बुद्रुक आहे, मी या सिल्लोडचा भूमिपुत्र आहे. म्हणजे आम्ही तिकडं, पण मंगेश साबळे यांनी इथे येऊन आज आमच्या आपल्यासाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी येते. इथं जात पाहायला जाते, पक्ष पाहायला जातो. अरे जात पात सोडा, पक्ष सोडा, अरे हे इंग्रजांसारखं झालं, फो फोडा तोडा राज्य कर, राजकारण करा, असं करू नका भावांनो. कुठली जात पक्ष काही पाहू नका. मंगेश साबळे यांच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहा, कारण ते लढतेत, त्यांच्या अठरा ज्या मागण्या आहेत त्या तुमच्या आमच्या लेकरा बाळांसाठी. म्हणून आम्ही संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याकडून आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आणि तुम्ही पण प्रत्येकाने सिल्लोड तालुक्यात असेल, जालना जिल्ह्यातले असेल, संभाजीनगर जिल्ह्यातले असेल, आजूबाजूच्या सगळ्या ठिकाणच्या सगळ्या शेतकऱ्यांनी त्यांना येऊन पाठिंबा द्या. कुठे गेल्या आता त्या संघटना, शेतकरी संघटना वगैरे कुठे गेल्या? मला तर काही आंदोलनच दिसत नाही त्यांचे. एवढं म्हणजे इतिहासात एवढं नुकसान कधीच झालेलं नसेल महाराष्ट्रात. तर मी तरी जेव्हा जेव्हापासून चाळीस वर्षाचा झालो, जन्माला आलो, एवढं नुकसान पाहिलं नाही. आणि जर असा एक व्यक्ती मंगेश साबळे सा यांच्यासारखा जर व्यक्ती जर पुढे येतोय तर प्रत्येकाने या ना, तुम्ही याच्यात हे नका करू.
परत तुमच्याकडे येतो. नारायण दादा, आम्ही तुम्हाला खूप साऱ्या वेगवेगळ्या आंदोलनांमध्ये पाहिलं आहे मंगेश साबळे यांच्यासोबत. काय सांगाल सध्याची परिस्थिती आणि आत्ताची जी कंडिशन आहे यावरती काय वाटतं तुम्हाला?
अ, मागील पंधरा दिवसांपूर्वी राज्यामध्ये असेल, मराठवाड्यामध्ये असेल, ओल्या दुष्काळामुळं प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यामध्ये जमिनीच्या जमिनी खरडून गेल्या, उभी पिकं आडवी झाली. आणि मुख्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे दौरे बघितले आपण तर ते हेलिकॉप्टरनं आले, त्यांच्या बुटाला मातीसुद्धा लागली नाही, अशी परिस्थिती आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितली.
हम्म.
आणि जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, कलेक्टर असतील, यांनी देखील सिल्लोड तालुक्यामध्ये एवढ्या जमिनी जमिनी खरडून गेल्या तर त्यांनी साधी बांधावर येऊन पाहणी केली नाही.
हम्म.
मग अशा वेळी सरपंच मंगेश साबळे म्हणे की बुवा या शेतकऱ्यांना आता खरं तर सिल्लोड तालुक्यामध्ये लोकसभेच्या टायमाला मंगेश साबळेंचा बूथवर कार्यकर्ता नसतानाही चाळीस हजार एकवीस हजार मतातील मतदान या तालुक्यात पडलं.
बरोबर.
मंगेशराव म्हणे की बुवा आपल्याला या शेत शेतकऱ्यांनी ज्या लोकांनी आपलं मतदान केलं त्यांचं आपलं देणं लागतं म्हणे, तर आपल्याकडे आता आपण खासदार.